मला आज या प्रकल्पाचं उद्घाटन करताना अतिशय आनंद होतोय, कारण हा प्रकल्प म्हणजे महाराष्ट्राच्या औद्योगिक आत्मविश्वासाचा उत्सव आहे असं या ठिकाणी मला वाटतं. जहां प्रभु श्री रामचंद्र जी का सबसे बड़ा वास्तव्य रहा है, ऐसे इस नासिक जिले में जब यहाँ पर हम लोग आते हैं तो मुझे लगता है कि अब देश भर से आने वाले लोगों के लिए एक भक्ति का नया क्षेत्र ये नमोकार क्षेत्र के रूप में हमारे बीच यहाँ पर तैयार हुआ है. गेले अनेक वर्ष सातत्याने अनुलोमच्या माध्यमातून एक अत्यंत चांगलं समाज उपयोगी अशा प्रकारचं कार्य चाललंय. ज्या क्षेत्रांमध्ये नेतृत्व तयार करण्याची आवश्यकता आहे, ज्या क्षेत्रांमध्ये नेतृत्व देण्याची आवश्यकता आहे, अशी सर्व क्षेत्र ही अनुलोमने निवडली आणि त्या ठिकाणी नेतृत्व तयार करायचं आणि नेतृत्व द्यायचं अशा दोन्ही पद्धतीने आपण काम करतोय. maharashtra सरकार आणि HAL यांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला आणि मी HALचे देखील आभार मानतो की त्यांनी तात्काळ त्या संदर्भात पूर्ण आम्हाला कोऑपरेशन केलं. आज आपण एकीकडे भूमिपूजनही केलंय, दुसरीकडे हँडिंग ओव्हरही केलंय. त्यामुळे 3 पटीने या ठिकाणी एअरपोर्टची क्षमता आपण वाढवतो.